गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
साखर कारखान्यावर निर्मितीवर घातलेली बंदी त्वरित मागे घ्यावी, केंद्र शासनाने अचानक केलेली निर्यात बंदी तात्काळ उठवावी, दुधाला प्रति लिटर किमान 35 रुपये दर मिळावा, तर मागील वर्षी अवकाळीमुळे झालेल्या पिकाची नुकसान भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नसून ती नुकसानग्रस्त भरपाई शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात तात्काळ जमा करावी, अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज सकाळी राहुरीत नगर मनमाड रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. राहुरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वार समोर आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवींद्र मोरे, राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सध्या राज्य व केंद्र शासन राबवत असलेल्या कृषी विरोधी धोरणामुळे शेतकरी पूर्ण अडचणीत सापडला आहे. याआधीच शेतकऱ्यावर अस्मानी व आर्थिक संकटामुळे हतबल झालेला शेतकरी शासनाच्या जुलमी व कृषी विरोधी निर्णयामुळे आर्थिक व मानसिकदृष्ट्या गेला आहे. केंद्र व राज्य शासनाच्या विरोधात तसेच शेतकऱ्यांच्या पुढील मागण्यासंदर्भात विविध भाषणे झाली व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. निवेदनावर रवींद्र मोरे, राजाभाऊ शेटे, दीपक तनपुरे, दिनकर पवार, प्रमोद पवार, प्रकाश उंडे, विनायक बाटे, रामभाऊ शिंदे, विशाल हापसे, रवींद्र इंगळे, रामा रिंगे, प्रवीण देशमुख, संजय अडसुरे, रियाज पटेल यांच्यासह आदी शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी अशोक मंडलिक, राहुरी.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.